अचानक पाहुणे आले तर काय भाजी करायची काहीच सुचत नाही. आता टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या रेसिपीमध्ये आपण मसूरच्या डाळीची दरदरीत आमटी बनवणार आहोत, तीही पाच ते सहा लोकांकरिता. तर इथे बघा, स्वच्छ निवडलेली एक वाटी मसूरची डाळ घेतलेली आहे. आता आपण या डाळीला पाच ते सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, डाळ स्वच्छ धुतलेली आहे, लगेच फोडणीला देऊयात. जास्त वाटण नाही, घाटण नाही, अगदी साधी व सोपी रेसिपी आहे. या कढईमध्ये आता आपल्याला तीन ते चार पळ्या तेल घालायचं आहे. तेल ते छान तापलं की त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली की लगेच कांदा टाकून घेऊयात. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकून घेऊयात. जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसेल आणि काय भाजी करावं आपल्या गृहिणींना सुचत नाही, त्यावेळेस एकदम उत्तम असा हा बेत होतो. तर बघा, आता आपण ह्याच्यामध्ये एक टॅमॅटो टाकून घेऊयात. टॅमॅटोही अगदी मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता, टॅमॅटोही छान परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला जो कोणताही मसाला तुम्ही घरी वापरत असाल तो घालायचा. आता पाच ते सहा लोकांकरिता इथे मी अडीच चमचे मसाला घातलेला आहे, म्हणजे कोल्हापुरी चटणी घातलेली आहे. तोही छान परतून घेऊयात. खूप सुंदर रेसिपी होती मैत्रिणींनो. आता धुतलेली डाळ सगळी टाकून घेऊयात. अगदी सात ते आठ मिनिटांमध्ये मसूरची डाळ शिजते आणि चवीलाही खूप भन्नाट होते रेसिपी. लहान मुलं सुद्धा आवडीने खातात. आणि वरून चवीप्रमाणे मीठ घालून घेऊयात आणि गरम पाणी घालून घेऊयात. गरम पाणी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव बिघडत नाही. तर इथे बघा, मी आता गरम पाणी घात घालून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे चांगलं सगळं ढवळून घ्यायचं आहे. आता वरून हिरवीगार कोथिंबीर घालून घेऊयात. आता आपण कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता याच्यावाला ह्याला झाकण लावूयात, म्हणजे पटकन उकळी येईल. गरम पाणी घातल्यामुळे काय होतं, पटकन उकळी पण येते. इथे बघा, आणि अगदी पाच ते सात मिनिटात आता आपली भाजी तयार होणार आहे. तर इथे बघा, दरदरीत अशी मसूरच्या डाळीची आमटी आता तयार झालेली आहे मैत्रिणींनो. खूप सारे पाहुणे आले की टेन्शन न घेता ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा, झटकीपट होते आणि चवीलाही भन्नाट लागते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता मस्त दाटसर घट्टसर अशी आपली मसूरची आमटी तयार आहे. तर चला मग परत भेटू तुमच्याच नवीन आवडीच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.